नमस्कार, मी गायत्री Abs News मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. धमाणे शाळेत माजी विद्यार्थिनी मेळावा. दोंडाईचा शिंदखेडा तालुक्यातील धमाणे येथील नूतन माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता दहावीची दोन हजार तीनची बॅच माजी विद्यार्थिनी मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य श्री एन एस जाधव होते, तर प्रमुख पाहुणे माजी मुख्याध्यापक S R Patil, S S Bhadane, पर्यवेक्षक जे एस एन सोनवणे, शिक्षकवृंद व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला शिक्षकांचा झाडांची रोपे देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थिनी स्वतःचा परिचय करून दिला व सध्या काय काम करत आहे ते सांगितले. त्यानंतर शिक्षकांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यामुळे वातावरणात भावूक झाले. या मेळाव्यासाठी जवळपास तीस माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हेमंत पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन सुचिता पाटील यांनी केले.
मुख्याध्यापक, नूतन माध्यमिक विद्यालय धमाणे, जाधव एन एस. आमच्या शाळेत सन दोन हजार तीन दोन हजार चार माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शाळेचे अध्यक्ष श्री आबास वारडी पाटील होते. त्यात सगळ्या मेळाव्याचं उत्कृष्ट असं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शाळेचे तीस ते पस्तीस विद्यार्थी उपस्थित होते. सगळ्यांनी शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला व प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या शाळेविषयी, आपल्या शिक्षकांविषयी कशाप्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं व घडवलं आणि आम्ही कशाप्रकारे यशस्वी झालो याविषयी सगळ्यांनी ऋण व्यक्त केलं. आणि आम्ही शिक्षकांच्या व शाळेच्या ऋणात नेहमी राहू आणि शाळेला काहीही गरज भासल्यास आम्ही मदत करू अशा प्रकारचं आश्वासन सगळ्यांनी दिलं. या कार्यक्रमाचं नियोजन सौ सुचिता प्रकाश पाटील या माजी विद्यार्थिनींनी उत्कृष्ट अशा प्रकारे केलं होतं. सगळ्यांना स्नेहभोजन देण्यात आलं व सर्व शिक्षकांना भेटरूपी ऑक्सिजन प्लांट म्हणून सगळ्यांना भेट देण्यात आला आणि सगळ्यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. जय हिंद.